साधं हेलिकॉप्टर जरी फिरलं तरी साहेब आले तर इशारा असायचा आणि तो हे सुजलावच कळतंय की साहेबांनी मारलंय कुठं. हेच या ठिकाणी
की हे आजी माजी आमदाराला इंदापूर तालुक्यामध्ये आता सध्या म्हणजे त्यांना पूर्णपणे डावललेलं आहे लोकसभेला.
वारंवार साहेबांचे नाव केंद्राकडे पाठवून केंद्राकडनं येणारे दुसरेच नाव साहेबांनी पक्षाने घेऊन असं वाटलं की आमचा स्वाभिमान कुठेतरी घाण राहतोय, म्हणून आम्ही तो बॅनर लावलेला आहे, आमचा स्वाभिमान आमचे विमान.
विमान चिन्ह असल्यानंतर साहेबांना काय अडचण येणार नाही.
आमचं ठरेल नसतं, आमचं फिक्स असतं, आमचं मामा उमेदवार हे फिक्स जाईल.
आमच्या नेत्यांनी सांगितलं ना, जो पक्ष श्रेष्ठींचा आदेश येईल तो आम्हाला मान्य असेल.
त्यामुळे आता साहेब जो उमेदवार देतील त्याचीच तुतारी वाजणार आहे आणि तोच उमेदवार विधानसभेला तुम्हाला दिसणार आहे.
अहो, लोकसभा साहेबांसाठी अशी करून दाखवली तर विधानसभा काय हो साहेबांसाठी?
25,000 मताचं लीडच हे दाखवून देत आहे की तालुक्यातील जनतेला ह्या दोन्ही आमदारांच्या विरोधात नाराजी आहे आणि हे दोन्ही आहे आणि इंदापूर तालुक्यात नवीन पर्याय सर्वसामान्य शेतकऱ्यांना, गोरगरीब जनतेला, तरुणांना हवा आहे.
जनता एक्सप्रेस मराठी न्यूजमध्ये मी श्रेयस नलवडे आपले स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रात गेल्या 2 दिवसापासून इंदापूरची भरपूर चर्चा होती आणि त्या चर्चेचं कारण खरं तर हे दोन बॅनर जे आपण पाहिले की विमान या चिन्हाचं बॅनर आहे ते हर्षवर्धन पाटील यांच्या समर्थकांनी लावलेलं होतं आणि या बाजूला दत्तात्रय भरणे यांच्या समर्थकांनी सुद्धा बॅनर लावलेले होते. परंतु आज एक खास कारणासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. या दोन्ही बॅनरच्या मध्ये बघा, राजकारणाच्या वस्ताद शरदचंद्रजी पवार यांचा बॅनर लागलेला आहे आणि त्या बॅनरवर असं लिहिलं की आता कसं साहेब म्हणतील तसं विधानसभा 2024, म्हणजे जसं साहेब सांगतील तसं आम्ही काम करू, साहेबांनी जो उमेदवार देऊ त्याला आम्ही निवडून आणू, असं या ठिकाणी याचा बोध घेता येईल. आपल्याला माहिती आहे की इंदापूर तालुक्यामध्ये किंवा इंदापूर तालुक्याच्या राजकीय इतिहासामध्ये आजपर्यंत ज्या बी वेळेस शरद पवार साहेबांनी ज्या व्यक्तीला, ज्या उमेदवाराला सपोर्ट केला तो उमेदवार आजपर्यंत निवडून आलेला आहे, असाच एक राजकीय इतिहास या ठिकाणी सांगता येईल. तसंच जर आणखी पाहिलं गेलं तर या ठिकाणी सुद्धा बघा, शरदचंद्रजी पवार साहेब यांचा बॅनर लागलेला आहे आणि त्याच्यावर सुद्धा त्यांनी तेच लिहिलंय, आजपर्यंतचा इतिहास साहेब म्हणतील तोच इंदापूर विधानसभेचा आमदार. म्हणजे ज्या पद्धतीने साहेबांनी सपोर्ट केला, ज्या उमेदवाराला सपोर्ट केला त्या उमेदवार त्यावेळेस निवडून आलेला, असं शरद पवार समर्थक जे आहेत त्यांनी बॅनर लावलेला आहे. खरं तर बॅनरची चर्चा भरपूर झालेली आहे आणि भरपूर रंगत आहे. तुम्ही जर ह्या बाजूला बघितलं ना, सुप्रसिद्ध चहा आहे पकाचा चहा, या पकाच्या चहावर ह्या सगळ्या राजकीय गप्पा रंगलेल्या आहेत आणि हे सगळे शरद पवार साहेबांचे काही समर्थक आहेत, हर्षवर्धन पाटील यांचे काही समर्थक आहेत, तर दत्तात्रय भरणे यांचे काही समर्थक आहे. आपण थेट या लोकांकडे जाऊ आणि त्यांना ह्या बॅनर विषयी विचारू. थोडंसं इकडे पाऊस आला, ह्या बाजूला या. ज्या लोकांनी ह्या बॅनर लावलेला आहे, तुम्ही आता काय खाली या, इथं इकडून घ्या म्हणजे पाऊस येणार नाही. इथं या, इथं खाली या इथं.
कोणी तुम्ही तिघांनी लावलेलं बॅनर? बर, कोण बोलतंय आधी? काय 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 भूमिका आहे पाठीमागची, काय आहे?
हे बॅनर लावण्याचं कारण म्हणजे आजपर्यंत साहेबांनी जो ज्या आमदाराला पाठिंबा दिला किंवा ज्या आमदाराच्या बाजूने उभा राहिले तोच आमदार आजपर्यंतच्या इतिहासात इंदापूर तालुक्यामध्ये तोच आमदार झालेला आहे. 25,000 मताचं लीडच हे दाखवून देत आहे की तालुक्यातील जनतेला ह्या दोन्ही आमदारांच्या विरोधात नाराजी आहे आणि हे दोन्ही आमदार आता भविष्यात जर दोन्ही एकत्र यायचं म्हणत असतील, विरोधात लढायचं असतील तर मागच्या 3 महिन्यापूर्वी तुम्ही का एकत्र आला, म्हणजे जनतेची किती दिशाभूल करता, हेच ह्या बॅनरमधून आम्हाला दाखवायचं आहे. आणि इंदापूर तालुक्यात नवीन पर्याय सर्वसामान्य शेतकऱ्यांना, गोरगरीब जनतेला, तरुणांना हवा आहे आणि तो पर्याय म्हणूनच हा बॅनर लावलेला आहे. पवार साहेबांच्या माध्यमातून तुतारी वाजवणारा माणूस हा पक्षाचाच उमेदवार, आमच्या चिन्हावरती लढणारा उमेदवार हाच असेल.
या पक्षात ठीक आहे, अगदी थोडक्यात सांगायचं. पुढे या. लोकसभेला आता पवार साहेबांशी जादू चालणार का? चला, लोकसभेला चालली, विधानसभेला चालणार का?
या ठिकाणी आपण आतापर्यंत पाहिलेलं आहे की जे जे आमदार या तालुक्यामध्ये झालेले आहेत, साधं हेलिकॉप्टर जरी फिरलं तरी साहेब आले तर इशारा असायचा आणि तो आमदार या तालुक्याचा निवडून जायचा. एक कोल्हापूरमध्ये एक कटआउट लावला होता कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचा. हे सुजलावच कळतंय की साहेबांनी मारलंय कुठं, हेच या ठिकाणी आपल्याला येणाऱ्या विधानसभेला दिसून येणार आहे. कारण साहेबांची जादू ही जादू नाही, एक साहेब एक विचार आहेत या तालुक्याने या लोकसभेला दाखवून दिलेला आहे. कारण सर्व नगरसेवक
तुमचा उमेदवार पण फिक्स नाही, आता ह्या दोघांचे उमेदवार फिक्स.
हा त्यांचे उमेदवार जरी फिक्स नसला तर त्याचं उदाहरण आहे ना, लोकसभेचे आपले खासदार कुठले गुरुजी आपले, नाही नाही आपले भगरे गुरुजी, एक साधारण साध्या व्यक्तीला ते खासदार बनवू शकतात. तर या तालुक्यामध्ये साहेबांनी जो चेहरा देईल, जो उमेदवार देतील ते 100% या तालुक्यातील सुज्ञ नागरिक त्यांना निवडून देतील.
साहेबांनी जो चेहरा देईल ते निवडून येतील असं म्हणतात या ठिकाणी. नाही नाही, हर्षवर्धन पाटील यांचे समर्थक या ठिकाणी आहेत. तुम्ही बॅनर लावलेला आम्हाला माहिती आहे, तुम्ही समर्थक आहेत सर्व. का का बॅनर लावला, नक्की काय भूमिका आहे यामागची?
आम्हाला असं वाटलं की विधानसभेला, विधान परिषदेवर ज्या प्रकारे आमच्या साहेबांचं नाव आले आणि वारंवार साहेबांचे नाव केंद्राकडे पाठवून केंद्राकडनं येणारे दुसरीच नावं साहेबांनी पक्षाने घेऊन असं वाटलं की आमचा स्वाभिमान कुठेतरी घाण राहतोय, म्हणून आम्ही तो बॅनर लावलेला आहे, आमचा स्वाभिमान आमचे विमान.
पण विमानच का चिन्ह?
लकी चिन्ह आहे ते. 1994 1995ला साहेबांनी विमानावरती इलेक्शन लढवली, विजयी झाले, मंत्री झाले. त्याच्यामुळे आमचं म्हणणं की विमानच.
विमान चिन्ह आल्यावर साहेब निवडून येतील का? ठामपणे सांगा. चला,
विमान चिन्ह असल्यानंतर साहेबांना काय अडचण येणार नाही.
साहेबांना काय अडचण येणार नाही विमान चिन्ह असल्यानंतर. आता एक लक्षात घ्या, दत्तात्रय भरणे यांचे सुद्धा समर्थक काही या ठिकाणी बसलेले आहेत. हे वातावरण बघा ना, हे सर्व समर्थक आहेत, सर्व बॅनरचे समर्थक आहेत, सर्व पार्टीचे समर्थक एकत्र आहेत. जरी त्यांनी एकमेकाच्या विरोधात बॅनर जरी लावलेले असले तरी एकत्र येऊन चहा पितात. चांगलं राजकारण या ठिकाणी इंदापूर तालुक्याचं म्हणता येईल.
एक दोन मिनिटं मी आलो. चल, तुम्ही दोघं आहे बॅनर मध्ये, का लावले बॅनर? आता महायुतीत आहे आपण, तुम्ही विचारलं होतं वर बॅनर लावताना आधी?
नाही, आम्ही विचारलं नाही नेत्यांनाही, पण आमच्या ज्या भावना आहेत, काल प्रशांत पाटलांनी देखील सांगितलं, आमच्या ज्या भावना आहेत त्या आम्ही व्यक्त केल्या आणि आमचं तर फिक्सच आहे. बॅनरवर पण आम्ही टॅगलाईन केले, आमचं ठरत बिरत नसतं, आमचं फिक्स असतं. आमचं मामा उमेदवार हे फिक्सच आहेत.
महायुतीचं जर समजा घड्याळ चिन्ह नाही भेटलं, समजा घड्याला कमळाला चिन्ह भेटलं, महायुतीचं उमेदवार कमळाला डिक्लेअर झालं, मग काय करणार?
आमच्या नेत्यांनी सांगितलं ना, जो पक्ष श्रेष्ठींचा आदेश येईल तो आम्हाला मान्य असेल.
मान्य असेल. <laughs> चला, हातचा राखून या ठिकाणी उत्तर दिलं जातंय. आणखी कुणाला काय बोलायचंय का? काय बर बोला, काय काय भावना आहेत आता पवार साहेबांनी?
भावना अशा आहेत, आम्ही जे आता ही बॅनर लावलेला आहे त्याचं एकच कारण आहे की हे आजी माजी आमदाराला इंदापूर तालुक्यामध्ये आता सध्या म्हणजे त्यांना पूर्णपणे डावललेलं आहे लोकसभेला आणि विधानसभेला सुद्धा ते 100% जनता त्यांना डावलणार आहे. त्यामुळे आता साहेब जो उमेदवार देतील त्याचीच तुतारी वाजणार आहे आणि तोच उमेदवार विधानसभेला तुम्हाला दिसणार आहे. एवढंच मी या बॅनर लावल्याबद्दल मी
एकंदरीत साहेबांची जादू विधानसभेला चालेल असं म्हणायचं तुम्हाला?
100% 100% चालणार, 100% चालणार.
100% चालणार.
साहेबांची जादू चालेल.
साहेब हीच साहेब आहेत. साहेबांनी ज्या टायमाला महाराष्ट्रात जे जे विचार केलेत ते घडवून आणलेले आहेत. आता लोकसभेला साहेबांपासून सगळेच निघून गेले ते. साहेबांनी एकच प्रश्न विचारला, तुमचा राष्ट्रवादीचा असोसिएट चेहरा कोण? साहेब म्हणले मी स्वतः. मग साहेबांनी ती जादू करून दाखवली. अहो लोकसभा साहेबांसाठी अशी करून दाखवली तर विधानसभा काय हो साहेबांसाठी? साहेब म्हणतील तोच उमेदवार इथं निवडून येणार. रामकृष्ण हरी.
आपण बघतोय
महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार, महाराष्ट्राचा.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार या घोषणेवरून लक्षात येत असेल एकंदरीत जे वातावरण विमानासाठी आणि भरणेमामांसाठी होतं ते आता त्यात भर पडली ती या तुतारीवाल्या माणसं या चिन्हाची. आणि कुठेतरी हे सर्व समर्थक एकत्र येऊन या ठिकाणी पवार साहेब जे सांगतील तोच उमेदवार निवडून येईल. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये पवार साहेबांनी सांगितलेला आणि त्यांनी सपोर्ट केलेलाच उमेदवार या ठिकाणी निवडून आलेला. असंच एकंदरीत या सर्व समर्थकांचं म्हणणं आहे. येणाऱ्या काळामध्ये कसं कसं होतंय, हे बॅनरवर कुठपर्यंत जाऊन थांबतंय हे पाहण्यासाठी काही वेळ अवकाश आहे. आपण या बाबत वेळोवेळी याच्या अपडेट्स घेत राहू. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, इंदापूर.